Prajwal Suresh Chavan, Sanket Sukhdev Dahifale, Samarth Sandeep Awhad, Sarthak Babasaheb Tidke, Prashant Haribhau Palve, Dnyaneshwar Ashok Chandane, Pranav Ajinath Darade, Nagare Devyani Ambadas.
Main गेटवरच्या light लावलेल्या नाहीयेत, तर कृपया मंडपवाल्यांनी तेवढ्या मेन गेटवरच्या लाईट लावायच्या आहेत.
किती माणसं देऊ? तीन हजार, पाच हजार, नगराज मग साठ.
स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे. तिची सरेआम विटंबना चालली आहे. हा बंदोबस्त झालाच पाहिजे. होत नसेल तर आम्ही तलवार घेऊन निघू पन्हाळ्याच्या वाटेवर.
अहो साहेब, मराठी माय माऊलीसाठी आम्ही रगात नाही सांडायचं तर काय उपयोग आहे या देहाचा? आऊसाहेबांनी पन्हाळ्याचा इडा दिला आपल्याला. गड्यानो, आता जीव गेला तरी चालल, पण पन्हाळा मारायचा. आपण हत्यार उचलायचं ते राजांसाठी, आऊसाहेबांच्या शब्दासाठी आणि महाराष्ट्राच्या मातीसाठी.
सीधी तरह बताओ वरना खामखा मारे जाओगे.
रगात सांडूस ते आमचं पन्हाळ्याव, रक्तात शिवाजी आमच्या. जिथं सांडल तिथून हजार शिवाजी जन्माला येत्या.
मामा, अहो अशी कडू कारली आणि तिखट मिरच्या भाकरी संगट कच्च्या चावून खातो आम्ही.
जीव शिवबाच्या पायावरी.
इतना आसान नहीं है ये किला हासिल करना.
एक वाघाच्याच हिमतीची कामगिरी.
तुम्ही फक्त बोट दाखवायचं ना, आम्ही उडी घ्यायची.
पन्हाळा घ्यायचाच नाही आणि तो एकाच घावात घ्यायला हवा.
आणि त्यासाठी आपला मनसुबेबाज मराठी वाघच हवा.
आमचं नाव, आमची जात, आमचं रगात एकच, शिवाजी.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक आईचा पुत्र जाहला, मराठ्यांच्या रक्ताने या भगवा इतिहास लिहिला. जात धर्माचा शत्रू नव्हता तो, आधार दिले दुबळ्याला. त्रिवार असावा मुजरा आमचा गडकिल्ल्यांच्या या श्रीमंताला.
छत्रपती.